आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome झालं. मी कोकणी भंगारवाल्यामध्ये. उम्मीद करता तुम्ही पण बेस असू, मी पण अल्हम्दुलिल्लाह बेस आहो. आणि मी पोचलो आता साखरतरला. पावसान हाजेरी लाव सुब्याला गेलो आहे. बघा, पाऊस पडल्यानंतर आपलं गाव साखरतर. ठीक आहे, आज आपल्याला खोलूचा आहे सगळा सामान, तोडू फोडूचा आहे. आता मग ब्लॉगमध्ये दिसेलच. आपला खोलूचा ते आहेच. तो सर फेरफटका मारूया आपल्या जेटीचा. काय जेटीवर चाललाय तर बघूया. अरफात, रिजवान भाय, सुबह सुबह लोक हाय जेटीर. बघूया काय काम चालू आहे आता, तुमची शेअर करूया. ही फॅक्टरी आहे अल शरीफा, गावात सगळ्यात मोठी फॅक्टरी हीच आहे. याचं पण आपण एक ब्लॉग बनवू. सर आता बघूया, एक लाच आहे, तिचं काय काम चालू आहे तिचा बघूया. ही लाच आहे, तिचं काम चालू आहे. मोहम्मद युनुस. ते माहिती कोण आहेत? आसिफ भाय. आसिफ भाय आहेत. आसिफ भाय, आज गेले हो ना दर्यात का हो?
काय रिपोर्ट नाही का?
रिपोर्ट नाही काय? एकच लाच गेली, एकच लाच गेली.
नाही, एक बंद आहे.
एक बंद आहे का? आता टायमिंग चेंज झाला ना फिशिंगचा? केव्हा जातो मग?
डेलाच जातो, काही लोक नाईटला जातात.
अच्छा, नाईटची पण फिशिंग चालू झाली आहे. ठीक आहे, हे बघा लाचू आहे. हे सगळे जातील नाईटला. आणि आपला भंगारची राहिलेलो सामान खोलूचा या, खोलूया काय काय आहे आता बघूया. माल शॉर्टिंग करता करता आलेलो आपण. एकाचा फोन आलाय, जेटीवर यामा येणार आहे एक, त्याला लोड आहे फुल. ठीक आहे, आपण दाखवलेलं होतं तुम्हाला आसिम तांडेल आणि अजमत बागी आपला व्हिडिओमध्ये आहेत ते लोक, त्यांचा यामा येत आहे. त्यांना व्हिडिओ, त्यांना माल अल्हम्दुलिल्लाह मोप बेस आहे. काय फोन करून आपण चला बघूया, आता वेट करूया इकडे हो सर. ठीक आहे. आणि ओल्ड जनरेशन आपली थंय आहेत, झाला सगळी शिवतायत, सगळ्यांची तयारी चालू आहे. चिंगलो पापलेट वगैरे त्यांची झाला बनवत आहेत ते लोक. काय करतो?
या चाललेला आहे मांस लावतो.
अच्छा, या बघा, ह्या मिनीचा मास आहे. मिनी मासची सेटिंग चालू आहे. जाला शिवतायत हे लोक. ठीक आहे.
उंची कमी आहे. उंची कमी करतो उंची.
अच्छा, उंची ची उंची जास्ती होती ते उंची कमी करतात त्याची. हा मिनीचा जाला आहे. हा बघा, या मिनीचा पुरा रापण आहे. हे सगळ्यात मेन आहे ते. हे मिनीची रापणची उंची जास्ती आहे, ती कमी करतायत. मावरा जसा मिळते त्याच्या हिशोबाने ते वावच्या हिशोबाने ते मग लांबी कम करतात, वाढवतात. ठीक आहे. या जेटीवर तर काम चालू असते सगळं. मग आपल्याला यामाचा फोन आला तर यामा येतं आहे. एक पुढे यामा आहे, या यामा येतं आहे, त्याच्या मागचा आहे. चला दाखवतो तुम्हाला. हा एक यामा आहे, याला पण अल्हम्दुलिल्लाह रिपोर्ट वगैरे बेस असते. ठीक आहे. त्याच्या एक मागे आहे, त्याला चाहे थोडं बहुत असेल पण ज्या मागे आहे तर त्याला रिपोर्ट आहे. त्याचा व्हिडिओ करूचा आपल्याला. पाऊस भात बघा ना, काय गिरनेरी आहे आपली सागरची. माशाअल्लाह, एक नंबर. गुज्जू तांडेल येते बघा. काय असं आहे काय? ओ वरती कर वरती. एक नंबर. किती आहेत ते? नवाज दाखव, वरती कर. एक नंबर, एक माकुल, एक नंबर. फिशिंग करून आलेत. या क्रू आहे, मिनी आहे, ते येत आहे. त्याला रिपोर्ट आहे. त्याला लोड आहे. फोन आला होता फोन. चला आता त्या जेटीर जाय शायद, त्या त्या जेटीर जाय, त्या जेटीर जाऊचं कुठे येत आहेत. आपल्याला थंय जायचं आहे, थंय जायचं आहे. मिनी आहे, मिनी, त्याला रिपोर्ट आहे. चला त्या जेटीर राहिला आहे, पुलाच्या खालचा जेटीवर नाही आलाय, त्या जेटीवर जाऊ बघूया काय आहे माहोर आता. आणि तांडेल आणि पागीला मिळूया आता आहे. ठीक आहे, ते डायरेक्ट मिळूया जेटीवर तुमची. या आता या मा दोघं पागी आणि तांडेल वरतीच आहेत.
ह्या जकरू आणि यामा. हे बघा तांडेल उतरत आहे आणि पागी वरती आहे.
पाग्याच्या 8% ठरले.
तोच तांडेल आसिम अजमत दादा आहे वरती आणि हे खलाशी हे क्रू आहेत आपले आरकम, हे सगळे सफॉन वगैरे सगळे आहेत.
वरा वरा तरी वरी वरा तरी नाही वरा रुपये तरी
त्याला बघूया आता लागतंय त्या जेटीवर, तर बघूया.
वरा नको तरी.
इलिया
घे बेगून घे बेगून.
ते ईशाम वगैरे आहेत सगळे, अली आहे. तर लागतंय जेटीवर, चला जेटीवर लागल्यानंतर बघूया. ईशाम ओय ईशाम हिला आहे ना मावरा. ऍक्च्युली कसा जाल्याशी मारून डायरेक्ट फिशॉल करतात. आता थोडा बर्फ कसा पिघलते पण आता बर्फ घेऊ येत आहेत. चला बर्फ दाखवतो तुम्हाला. बर्फ घेऊ ते त्यांची घाय, कामाची घाय चालू आहे सगळी. चला दाखवतो तुम्हाला. पहिले एक बर्फ आहे, बर्फ थैशी आणतायत सगळे बर्फ. ही झाली सगळे खाली जायलेली आहे या बर्फ. हे बघा सगळ्यांची कामं चालू आहेत आता. बस बदा
आत्महत्या बाई.
अरे काम आहे. हो बघ, हे बघा बिक्कू बघा, बिक्कू नाही सॉरी इलियास, पाणी मारतात त्याच्यात.
अरे बाबा रे बस जा
चला चला मावरा करलाय की नंतर मिळूया तुम्ही. आता त्यांची भागदौड चालू आहे, तर थोडा वेट करूया.
बस आहे.
मावरा दाखवतो तुम्हाला किती आहे आता. चालू आहेत बघली. हे आता बर्फाचं पाणी त्याच्यात टाकतील, तर फिशॉल आहे त्याच्यात टाकतील. ठीक आहे.
ओ दादा, ओ दादा,
आता ऑप्शनला घेऊ गेलेले आहेत. ऑप्शन झालं की आता मावरा, त्या मावरा सगळं बाहेर आहे. हा बघा टाकतात बघा.
ओ दादा, झाली हो कधी झाले?
अशी प्रोसेस असते त्यांच्या सगळ्यांची.
ओ दादा,
तांडेल पण काम करतायत बघा.
झाली कधी झाले?
असं
दोन झाली होते.
हो 20 एक सांगा, 20 एक सांगा, 20 एक सांगा घ्या.
तर 1 1 2 3 असे 4 आहेत, 4 फिशॉल आहे त्यांचे.
20 एक सांगा घ्या.
चला आता ऑप्शनला माल गेलेलो आहे, ते जाव आले की आपल्याला मावरा दिसेल किती आहे का. ठीक आहे. तर सगळे ते कामं करतात ते दाखवली तुम्हाला. आता ऑप्शन झाल्यानंतर ते येतील मग आपण मग इकडे ये वापस आणि मग मावरा तुम्हाला दाखवतो. पण हजेरी लावलेली आहे बघा. डोंगर पुरं गेलो गायब झालो. दाखवत आता आपला एक आलेला आहे आमा तांडेल. तो बघा बकरा मंडी काय गेलं त्याच्या बकऱ्या पण आहेत हा. हुसेन इब्राहिम हा बघा मावरा. या काय आहे हो?
करेल करेल मच्छी.
आणि या?
हे सौंदाला मच्छी.
सौंदाला.
हे सुरमई मच्छी.
हाँ, और वो?
हे कापटा मच्छी.
और?
हे बांगडी मच्छी.
बांगड़ी मच्छी. अरे एक नंबर चीज है भाई, माकुल.
ये माकुल मच्छी.
और ये अपने तुमको दिखे ही रहेंगे, 4-5 ब्लॉक पे है अपने. आज पुरं पावसान हजेरी लावला नाही, तुफान आहे. काम करूचा पण होता, शॉटिंग पण करूची होती, शॉटिंग पण झाली नाही आपली. त्याला दाखवता पाऊस, तुफान दिलेला आहे ना आपल्या रत्नागिरीच्या आहेत, म्हणून थोडं पाऊस लागतंय. चला दाखवता तुम्हाला. बघा पाऊस, पाऊस पाऊस. एंडिंग पाऊस आहे ना, तर पाऊस एकदम हिलवत आहे, तुफान एकदम हिलवत आहे. बघू आता, अल्लाच बेहतर जानते कधी टाइम सर पाऊस लागेल तर त्यालाच बेहतर माहिती आहे. चालू झालेली आहे यांची शॉटिंग, चला दाखवतो तुम्हाला. शॉटिंग चालू आहे.
त्या दोन्हीच्या तेवढा शॉपिंग नाही झाला.
यो इशाम
बघा बघा काय केलं, बघा बघा.
सिम तांडेल, इथे इलियाज आहे. यो कोण आहे? दाखव भाऊ चेहरो. यो ना दाखव ना, तू दाखव. इलिया तय आहे. सौंदालो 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 मोमन आंबा. जाम मेहनत चालू आहे माशाअल्लाह. अल्लाह अजून देवने बरकत, बरकत देवने. हा बघा सगळं पुरं माल भरतंय. ठीक आहे भाईजान आहेत काय भाईजान, आजचा रिपोर्ट वगैरे?
अल्हम्दुलिल्लाह आहे थोडा.
खाली घेतला हो मग?
खाली केलेला.
अच्छा अच्छा, चला अल्लाह देईल इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह. यांच्या पण या हो. किती वाजता जातो मी सुब्याला?
मी सध्या आज लेट गेलो, पण लेटून गेला पाहिजे सुब्याला.
अच्छा.
4 वाजूला आणि 4:30 वाजता.
इन्शाल्लाह बोला मग एक दिवस इन्शाल्लाह येऊ आपण पण.
हा, इन्शाअल्लाह, हा इन्शाअल्लाह.
इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह. चला मग. चला या भाईजानचा पण आहे मिनी, यांना पण बघले अशी आपल्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, कुणाच्या ते एकदम मिनीवर आपण जाऊ आणि ब्लॉग बनवू इन्शाअल्लाह. तर सध्या तुम्हाला दाखवची ते कोशिश करली ते आपले आसिम तांडेल आणि अजमत दादा आणि ईशाम. ईशामचा यामा आहे, भावकीचा आहे ईशाम आणि फैजान वगैरे ते आहेत भाऊस मनसूर, त्यांचा यामा येतात. ठीक आहे, त्यांचा मावरा दाखवला मी.
जा इमीचं हे व्हिडिओ तुम्हाला दाखवले मिनीचे. तर अजून सर मिनी खाली नाही जायला आहे, तर खाली होत आहे. चला, आम्ही जाऊचा टाईम जायला आता. आपण जाऊया आता रत्नागिरी. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर अजून चॅनलला सबस्क्राईब करा. बेगूनच असेच गावाचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यावर पोचतील. चला मग, दुवामध्ये आत ठेवा. अस्सलाम वालेकुम.